समीक्षक निमिष पाडगावकर जोडलेले आहेत. पाडगावकरची Pudhari Newsमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहिलं अत्यंत महत्त्वाचा असा सामना होता. मालिका आपण हरतो की काय अशी खरं तर परिस्थिती होती, मात्र अखेर सामन्याच्या अगदी अंतिम टप्प्यात भारतानं अप्रतिम कामगिरी केली. या सामन्यात विजय मिळवत मालिकेमध्ये दोन दोन अशी मालिका बरोबरी सोडण्यात भारताला यश आलंय. काय सांगाल, किती महत्त्वाची होती भारताची ही कामगिरी? महत्त्वाच्या खेळाडूच्या विना ही मालिका खेळली गेली.
नाही, ही म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे अजून एक म्हणतात ना, एक विजयाचं फिलिंग सिंकिंग व्हायला वेळ लागतो, तशी आत्ताची परिस्थिती आहे.
हम्म.
कारण इतकी अटीतटीची लढत होती, पस्तीस रन्स फक्त हवे असताना चार विकेट्स काढायच्या, हे नक्कीच म्हणजे सामना कुठेही गेला असता सगळ्यांना माहीत होतं.
हम्म. हम्म.
पण या पद्धतीने सिराज आणि प्रसिद्ध कृष्णाने गोलंदाजी केली, म्हणजे त्याची सगळी म्हणतो मी चुका पापो म्हणणार नाही पण धुवून काढल्या. सिराजने जो कॅच सोडला हॅरी ब्रुकचा आणि त्याच्याकरता जे आपल्याला पुढे भोगावं लागलेलं काल वाटलेला सामना हातातनं गेला, त्याच्या सगळी भरपाई सिराजने केली.
हम्म, हम्म.
म्हणजे ज्या पद्धतीने आज त्याने बॉलिंग केली आणि प्रसिद्ध कृष्णाने, म्हणजे आणि एकंदरीत ही मालिका बघता या विजयाची गरज होती भारताला. कारण तुम्ही बघाल तर प्रत्येक सामन्यात भारताचं वर्चस्व होतं. जे सामने आपण हरले दोन, लॉर्ड्स किंवा पहिला हेडिंगले, तर काही फक्त एक दोन सेशन्समध्ये फक्त खेळ खराब झाल्यामुळे आपण हरलो. म्हणजे भारत खराब खेळल्यामुळे हरला नव्हता.
हम्म.
लॉर्ड्सला पण तुम्ही बघाल की अटीतटीचे आपण हरलो होतो. त्यामुळे एका दृष्टीने म्हणेन हा न्याय देणारा असा निकाल आहे. दोन दोन दोन्ही संघ चांगले होते, त्यामुळे कोणाच न जिंकता मालिका बरोबरीत सुटली. हा एका अर्थी माझ्या दृष्टीने न्याय देणारा निकाल झाला. आणि हे करायला मात्र आज म्हणतात ना एक लायन्स हार्ट लागतं, ते मात्र सिराजने दाखवून दिलं.
हम्म, हम्म.
विशेषतः बुमराच्या अनुपस्थितीत आपण या दोन्ही कसोटी जिंकल्यात, बर्मिंगहॅमची पण आणि ओव्हलची पण. हा एक विशेष म्हणजे बुमरा जेव्हा नसतो त्या सिराजवर मुख्य गोलंदाज म्हणून जी जबाबदारी असते तो ती उत्तम पार पाडतोच, त्याचबरोबर बाजूच्या गोलंदाजांना घेऊनही तो ती कामगिरी करतो. हे त्याने परत प्रूव्ह केलं. म्हणजे मी म्हणेन की बुमराचा उत्तराधिकारी अजून आपल्याला वेळाची नेमायची वेळ आलेली नाही, पण बुमराच्या अनुपस्थितीत ही धुरा कोण वाहील याचं सिराजने दोन सामन्यात उत्तर दिलंय. अर्थात बर्मिंगहॅमला आकाशदीपने पण चांगली गोलंदाजी केली होती, पण सिराजची कमाल आहे आणि भारताला हवा होता असा विजय मिळालाय.
हम्म. अगदी निमिषजी, खरं तर मोहम्मद सिराजने या सामन्यामध्ये कमाल केलीच आहे. मात्र या इंग्लंड दौऱ्याला जा-, जाण्यापूर्वी, या मालिकेपूर्वी खरं तर जसप्रीत बुमराह, हिटमॅन रोहित शर्मा, विराट कोहली यासारख्या खेळाडूंच्या नसताना भारत नेमकं इंग्लंडमध्ये काय करेल असा प्रश्न होता. निवड समितीवरती सुद्धा प्रश्न होते. मात्र आता ही मालिका दोन दोनने बरोबरीत सोडण्यात भारताला यश आलंय. निवड समिती संदर्भात काय सांगाल सध्याच्या संघाबद्दल?
नाही, बरोबर आहे. मी सुद्धा इंग्लंडला होतो, काही टेस्ट मॅच कव्हर करायला, आणि एकंदरीत हा नवा संघ, कोहली, शर्मा नाही, अश्विन रिटायर झालाय, ही सगळी परिस्थिती असताना खरं सांगायचं म्हणजे फारशा अपेक्षा कोणी ठेवल्या नव्हत्या, हे आता बोलायला हरकत नाही आणि मान्य करायला पण हरकत नाही.
हम्म.
पण भारताने पहिली कसोटीत जे दाखवलं, पहिल्या कसोटीतला पहिला टॉस हरल्यावर जी बॅटिंग करून चारशे एकाहत्तर मला वाटतं धावा केल्या, तेव्हा जी चुणूक दाखवली तेव्हापासून मत बदलायला लागलं. शुभमन गिल वेगळ्या प्रकारचा कर्णधार आहे, तो थोडासा मवाळ आहे, कोहली किंवा शर्मासारखा आक्रमक नाही, पण त्याने जे बदल केले आणि संघ बदल सुद्धा केले. इनफॅक्ट या सामन्याकरता पण म्हणून संघ निवड कुलदीप यादव नाही म्हणून सगळ्यांनी खूप टीका केली, पण तुम्हाला लक्षात आलं असेल लंडनचं आत्ताचं हवामान आणि खेळपट्टी बघता जलदगती गोलंदाजांची गरज होती. त्यामुळे संघ निवड म्हणा आणि उपलब्ध संघात उपलब्ध खेळाडूतून संघ निवड हे शुभमन गिलने केलं. आणि परत मी सांगतो, निवड समितीने जो संघ दिलेला होता तो या परिस्थितीतला उत्तम संघ होता. त्यामुळे जी टीका सुरुवातीला झाली ती फक्त मी म्हणेन अज्ञानापोटी होती, कारण हा नवा संघ कसा खेळेल इंग्लंडसारख्या हवामानात हे माहीत नसल्यामुळे. पण जसजशी मालिका पुढे गेली तसं तसं भारतीय संघाने दाखवून दिलं, भारतीय संघाच्या नव्या खेळाडूंनी दाखवून दिलं की इंग्लंडमध्ये खेळणं हे सहज शक्य आहे, पूर्वीसारखं आता राहिलेलं नाही.
नक्कीच निमिषजी, खरं तर सर्वात मोठं आव्हान असतं परदेशात, विशेष करून इंग्लंडसारख्या पिचेसवरती भारतानं सामना जिंकून दाखवलं, भारताच्या या युवा संघाने सामना जिंकून दाखवला. निमिषजी, खूप खूप धन्यवाद आपण पुढारी न्यूजशी संवाद साधला त्याबद्दल.